त्याला रेरा रजिस्टर करू, NA plotting करूया, त्याच्यावरती एक विक्रीसाठीची फर्म अपॉइंट करू की कोणीतरी आपल्यापैकी एक डायरेक्टर ती विक्री आणि हे सगळं पाहिल आणि या फर्म अपॉइंट केल्यानंतर त्याची खरेदी विक्री होईल, त्यातून आपल्याला नक्कीच 2 रुपयाला 4 रुपये मिळतील. आजची परिस्थिती अशी आहे. भविष्यात काय बदलेल अजून सांगता येत नाही, पण आज तरी 2 रुपयाला 4 रुपये मिळतात. थोडे पेशन्स ठेवले तर अजून जास्त मिळतात. कारण खरेदी विक्रीमध्ये मी प्रामुख्याने काम करतो खरे, आणि त्याबरोबर गव्हर्मेंट कॉन्ट्रॅक्टर आहे, क्लास 1 कॉन्ट्रॅक्टर आहे, PWDचं रजिस्ट्रेशन आहे. आमचं लेटर हेड ग्रामपंचायतच्या टेबलवर पडलं आणि मंत्रालयाच्या सचिवांकडेही टेबलवर गेलं तरी फक्त लेटर हेड पाहूनच ते काम करायचं का नाही ठरवतात. एवढे चांगले संबंध आम्ही प्रशासनावर निर्माण केलेले आहेत आणि प्रशासन नक्की आपल्याला साथ देतं. करणारा माणूस पाहिजे आणि त्यांना विश्वासाने काम करणारा माणूस पाहिजे असतो आणि विश्वासाला पात्र ठरणाऱ्या माणसाबरोबर प्रशासन नेहमी काम करतं. ही आत्ताची सध्या परिस्थिती आहे. राजकारण्यांच्या नादाला लागून फायदा नाही. NA plotting जर आपण केलं म्हणजे कच्चं प्लॉटिंग करणे, NA plotting करणे आणि NA प्लॉटिंगमधनं सुद्धा आपल्याला त्याचा परतावा जास्त मिळतो. मी पेशन्स हा शब्द वापरला तो पेशन्स यासाठी की आपण कच्चा प्लॉट करून विकणे आणि NA करून विकणे. कच्चा प्लॉट तुम्हाला उद्याच विकता येईल, NA plot करण्यासाठी काही प्रोसेस करायला लागते. म्हणून मी तो शब्द वापरला की जर पेशन्स असतील तर आपण NAपर्यंत पुढं जाऊ. म्हणजे पर्याय 1 आहे, पर्याय 2 आहे आणि NAमधनं आपले उत्पन्नाचा सोर अजून जास्त वाढेल आणि त्यातनं प्रॉफिट मार्जिन आपलं चांगलं मिळेल. म्हणजे 1 रुपया लावायचा तो 4 वेळा फिरवायचा, त्यापेक्षा 1 रुपया लावायचा एकदाच फिरवायचा, पण त्यातनं 10 रुपये मिळवायचे. चार वेळा फिरून 4च रुपये मिळणार आहेत. त्यामुळं कायम खरेदी विक्रीसुद्धा करायची नाही, तर त्या एकाच प्लॉटचं सर्व निकष लावून त्याला फुलफिल करून मग मार्केटमध्ये विकावा, असं माझं मत आहे. रिअल इस्टेटमध्ये गुंतवणूक करताना आपण मनात आणाल की आपल्याला फार मोठी गुंतवणूक वगैरे करावं लागेल का? तुम्ही ज्याला जे शक्य आहे ती गुंतवणूक केली तर त्या गुंतवणुकीच्या प्रमाणात तो परतावा आपल्याला दिला जाईल. हेही आम्ही कॅल्क्युलेशन्स करून ठेवलेले आहेत. किंवा आपल्याला फक्त कॉपी करायचं आहे, जे आपण ज्यांची उदाहरणं सांगतो त्यांचं फक्त कॉपी करायचं आहे. फक्त एकत्र येऊन कोणीतरी हा हो चला आपण 4 जणं 10 जणं एकत्र येऊ आणि सुरू करू, ही फक्त स्टेज यायला पाहिजे.
आता बांधकाम व्यवसायामध्ये त्या प्लॉटवर आपण बांधकामही करू शकतो. बांधकामाच्या मूळ परवानगी असतील, रितसर परवानगी असतील, पुणे महानगरपालिका असेल किंवा ज्या महानगर क्षेत्रामध्ये आपण काम करणार तर त्या क्षेत्रातल्या तिथल्या तिथल्या परवानग्या घ्यायला लागतात. ग्रामीणला गेलो तर टाऊन प्लॅनिंग आहे. तर या गोष्टी आपण त्यासाठी आपल्यासाठी आपण आर्किटेक्ट असतो किंवा त्या प्रोजेक्टचा कन्सल्टंट असतो, या सगळ्या गोष्टी करायच्या. तोंडी अजिबात काही करायचं नाही, सगळं ऑन पेपर करायचं, सगळं लिगल करायचं. आणि लिगल केलं तर ते लाँग लाईफ आहे, अनलिगल केलं तर ते गाजराची पुंगी ठरेल. वाजली तर वाजली, मोडून खायची. काय आपल्याला असं काही करायचं नाही. आपण केलेली गोष्ट, हां, आपण केलेली गोष्ट, तुझं कॅमेराच इकडं पाहिजे होता मग, कारण सगळेजण इकडे आहेत. हां, नमस्कार. आपण केलेली गोष्ट ही आपल्या भावी पिढ्यांना कामाला आली पाहिजे. आज जसं आपण म्हणतो की आपण सगळ्यात मोठे सातबारा होल्डर आहात, कुणाची कृपा? तर ती आपल्या पूर्वजांची कृपा आहे की आपल्याकडे धनगर समाजाकडे जास्त सातबारा असण्याचं कारण. तर तसं आज जसं आपण आपल्या पूर्वजांचं नाव घेतो तसं भावी पिढ्यांनी सुद्धा आपलं नाव घेतलं पाहिजे. यासाठी आपण ते काम लिगल करायचं, अनलिगल काम करायचं नाही. त्यांच्यापर्यंत हे सगळं पोचलं पाहिजे. आपल्याला तर त्याचा फायदा झालाच पाहिजे, आपल्या रोजच्या जीवनात आपण ते उपभोगलंच पाहिजे, पण भविष्यात जाऊन आपल्याला या लोकांना त्याचा फायदा झाला पाहिजे, आदर्श दिसला पाहिजे आणि त्यांनी आपलं कायम नाव पण घेतलं पाहिजे. त्यांना विस्मरण होता कामा नये आपलं, आपण काहीतरी केलं आहे किंवा त्यांना तेव्हा हे कळत होतं. माझे आजोबा मेंढपाळ होते, आमच्याकडे जवळ 1001 बकरी होती आणि 7 ते 8 वाडे असायचे. आता वाडे सगळ्यांना कळत असतील मला वाटते, काय वाडे होते इकडं मुळशी तालुक्यातच ते यायचे. पण त्यांचं बसणं उठणं हे सगळं कारभारी मंडळींबरोबर असायचं. तांब्याचे तामपत्र हे मुळशी तालुक्यात पहिलं मंदिर बांधलं, त्याला आमच्या आजोबांनी घातले होते. आजही तिथं मोठा शिलालेख आहे, तांब्यांचं तामपत्र. मग त्यांनी ते तांब्याचे पत्रे घातले होते मंदिरावर. काय म्हणजे एवढी त्यांची ती हे होते. आणि उठणं बसणं मोठ्यांच्यात असल्यामुळं पहिली PDCC bank नावऱ्यात आणायचं काम आमच्या आजोबांनी केलं. बँकेची परमिशन मिळाली, पण बँक बसवायची कशात, तर माडीच बांधली नवीन नवीन माडी बांधली आणि नवीन माडीचं ओपनिंग PDCC बँकेसाठी करून टाकलं. 400 रुपये भाडं मिळत होतं ते मागच्या वर्षापर्यंत आम्हाला. मग आम्ही त्यांना विसरूच शकत नाही.
त्यांनी काय केलं तर लिगल काम केलं. मग बँक येते, कुणीतरी पुढाऱ्यांनी सांगितलं मग तुम्ही या बँकेला जागाच नाही आहे. म्हणले जागा आहे नावऱ्यात, पण म्हणले त्याला इमारत बांधली पाहिजे. तेव्हा माड्या बांधायची पद्धत होती, म्हणले माडी बांधून टाकू 6 महिन्यात. माडी बांधून PDCC बँकेला दिली. ती PDCC bank आमच्याकडं आजही 84ला आमचे आजोबा वारलेत, काय आजही त्यांच्या नावानेच ओळखली जाते. त्यांच्या सोबतीची जी लोकं आहेत तीसुद्धा त्यांचंच नाव घेतात की फक्त आप्पांमुळे इथं PDCC bank आली. तर हे सगळं असं ठोस काहीतरी झालं पाहिजे. म्हणून रिअल इस्टेटमध्ये हा पुढे जाण्याचा एक सोपा मार्ग आहे. म्हणून रिअल इस्टेटमध्ये कुणी असं सगळ्यांनी एकत्र या, एकत्र येऊन त्यामध्ये गोपनेसाहेब मार्गदर्शन करतील कसं एकत्र यायचं, कुठे प्लॉट खरेदी करा, आपण इक्विटीने काम करूया. इक्विटीने काम केलं तर त्याचा इक्विटीने परतावा मिळेल. या सगळ्या गोष्टी आपण सहज समजून घेण्यासारख्या आहे, सोप्या आहे आणि आपल्या रोजच्या जीवनातल्या आहेत. तर आपण त्याच्यावर एक विचार करावा असं हे करतो. प्लॉटिंगनंतर तुम्ही बांधकाम व्यवसायामध्ये गेला. आपल्याकडं आज सुशिक्षितांची संख्या मोठी आहे. आम्ही जेव्हा मल्हारी सिंडिकेट ग्रुप केला तेव्हा आम्हाला बरेचसे सिव्हिल इंजिनियर त्यावरती आढळले. त्यांच्याशी संवाद झाला, त्यांच्याशी चर्चा झाली. त्या चर्चेतून त्यांना आम्ही गव्हर्मेंटचं रजिस्ट्रेशन कसं करायचं याचं मार्गदर्शन केलं, गव्हर्मेंटची कामं कशी मिळवायची याचं मार्गदर्शन केलं, काम मिळाल्यानंतर ते चालवायचं कसं हेही मार्गदर्शन केलं, काम चालवल्यानंतर आपली बिलं कशी काढायची इथपर्यंतचे सगळे मार्गदर्शन केले. अधिकारी आणि आपला प्रशासन वर्ग कसा सांभाळायचा हेही त्यांना समजवलं. काहींनी त्यामधनं सुरुवात केली. बऱ्याच जणांचे फोन पण येतात, जिथं जाऊन अडतील तिथं काय त्या त्या गोष्टी आम्ही त्यांना वेळच्या वेळी सॉल्व करतो. मला आलेला फोन तर मी कुठलाच टाळत नाही. मी हां ठीक आहे, त्यांचा नंबर दे, मी बोलून घेतो आणि तुझं काम झालं की तुला कळवतोसुद्धा. म्हणजे रिप्लाय द्यायची पद्धत आहे, म्हणजे ऐकूनच घ्यायचं नाही तर त्याचं काम करून त्याला रिप्लायही देतो. असे ते सिंडिकेट स्थापन झाल्यापासून माझ्या माहितीप्रमाणे 8-9 इंजिनियर आहेत, त्यांनी रजिस्ट्रेशन केलं, काम मिळवलं. जे पुण्यात होते त्यांना मी स्वतः कामं टाकून दिली, हे सगळं करून दिलं. तर असे आपले उद्योजकही घडले पाहिजेत, व्यावसायिकही घडले पाहिजेत. म्हणजे आपण व्यवसायात असणं, आपण प्रशासनात असणं या दोन्ही जमेच्या बाजू आहेत. कारण आपल्याकडे आता प्रत्येक व्यवसायामध्ये आपण शिरकाव करतो पण टिकत नाही. टिकत नाही याचा अर्थ काय होतो तर आपण त्याचा सखोल अभ्यास करत नाही, त्याची सुरुवात फक्त अर्धवट माहितीवर आपण इन होतो, मग त्याचा प्रवास शेवटपर्यंत जात नाही. तर माझं मत असं आहे की अर्धवट माहितीवर कोणीही यामध्ये शिरकाव करू नये, आपली जमा असलेली पुंजी वाया घालू नये.
सुरुवातपासून शेवटपर्यंत मी यातून बाहेर कसा पडेल इथपर्यंत समजलं तरच यामध्ये शिरकाव करावा. म्हणजे व्यवसायाची पूर्ण माहिती घेऊन आपण त्यामध्ये अपडाऊन हे प्रत्येक ठिकाणी ठरलेले आहेत, नफा तोटा हा कायम ठरलेला आहे, पण रिअल इस्टेटमध्ये सध्या तरी फक्त नफाच आहे. कोणाला तोटा दिसला असेल तर सांगा. रिअल इस्टेटमध्ये मी बांधकाम व्यावसायिक म्हणत नाही, जमीन खरेदी विक्री, तर तिथं आपल्याला फायदाच दिसतो. मग आपल्या लोकांना आपण सध्या फायदा दिसणाऱ्या बाजूला घेऊन जायचं असा आमचा एक मतप्रवाह आहे आणि त्याच्याप्रमाणे आम्ही सगळ्यांना हे करतो. आता आम्ही सगळीकडे जॉईंट आहोत. आमच्या कॉर्पोरेट कंपन्या आहेत, काही चांगल्या चांगल्या बिल्डर असोसिएशन क्रेडाईमध्ये काम करतो. आपला समाजही आपल्याबरोबर कुठेतरी आला पाहिजे की जेणेकरून मी शिकलो, माझी आत्याची मुलं शिकली पाहिजेत, बहिणीची मुलं शिकली पाहिजेत, मामाची मुलं शिकली पाहिजेत. सराउंडिंग चांगलं असेल आणि ते सक्षम असेल तर तुम्ही वर जात असताना ही लोकं तुमचा पाय ओढणार नाही. आपण आपल्या स्वार्थासाठीच यांना शिकवायचं आहे की आपले जी यांनी दमछाक करू नये, ती त्यांच्या पायावर उभी राहावीत. आणि सराउंडिंग एकदा चांगलं निर्माण झालं, वलय चांगलं निर्माण झालं की ऑटोमॅटिकली तो आपल्याला सपोर्ट होतो. अगदीच सपोर्ट झाला नाही तर ते आपल्याला खाली तरी ओढत नाहीत, कारण ओढण्याची सुरुवात ही घरातून होते. मग ती त्यांच्या कामात व्यस्त राहतात, आपण आपल्या कामात व्यस्त राहतो. वेळ प्रसंगी एक दुसऱ्याला मदत होते काय, पण वेळ प्रसंगी हानी पोचत नाही, जर हा विचार आपण कायम ठेवला तर. त्यामुळं आपल्या सगळ्या आजूबाजूचा सगळा परिसर असेल, आपल्या कुटुंबातला परिसर असेल तर शिकण्याकडे भर द्या. त्यांचं पुनर्वसन चांगल्या ठिकाणी MPSC, UPSC, प्रशासन इथं पहिला एज्युकेशन स्टेटसला असेल तर त्याला इकडं प्रेफर करा. तो तिकडं नाही टिकला तर इकडे व्यवसायात आणा, मग त्याला पाण्याची टपरी टाकून दिली तरी चालते. हो, कारण शिक्षण हे परत मध्ये घेता येत नाही. शिक्षणाच्या जोडीने त्याला स्पर्धा परीक्षा करू द्या. आता बांधकाम व्यवसायामध्ये मी आता प्रचंड आणि जेवढी काही सखोल माहिती आहे, म्हणजे सुरुवातीला पाहिजे, याच्या सखोल जाऊन अजून भरपूर काय आहे, पण जी प्रायमरी पाहिजे ती आपल्याला दिलेली आहे काय. तर ही या माहितीच्या आधारे समजा आपल्याला काही प्रश्न असतील, आपल्याला कोणाला काही विचारायचं असेल, सर शिंगाडे सर काय, तर आपण विचारा, आपण त्याचे प्रश्नोत्तराचा थोडासा तास करूया.
आहे काय कुणाला प्रश्न? नसेलच वैयक्तिक कॉल करून विचारा, हरकत नाही.